पुढचा बॉल कसा असेल? हो हो याही वेळी away from the body, same reason, same distance, same result. म्हणजे मैदानाच्या आतमध्ये अचूकता, भेदकता ही फार महत्वाची आहे, ती पाहायला मिळाली नाहीये. आपण जर विचार केला ना तर या बॉलच्या पाठीमागची क्रिया पाहिली तर outside the off stump ball पाहायला मिळाल्यात. हो हो याही वेळी पहा, मात्र यावेळी पंचांनी ऍक्शन मध्ये बदल केली आहे. नो बॉल कॉलिंग दिलाय. पंचांचा हेलिकॉप्टर मात्र उडेल इथून पुढे. फ्री हिटचा बॉल चेतन उफाळेसाठी मात्र नामी संधी आहे. पुढचा बॉल, हो हो यावेळी फ्री हिटचा बॉल, डॉट बॉल येतोय. गोलंदाजीच्या ट्रॅकवरती आलेला विशाल हा सुंदर गोलंदाजी हाताळताना आपल्याला पाहायला मिळालाय. विशाल यांच्याकडे नजरा नेहमीच उंचावल्या गेल्यात. हो हो याही वेळी पहा, अवे फ्रॉम the body. एक अँगलिंग गोलंदाजीचा भरणा या गोलंदाजाकडे आहे. ज्यावेळी बॉल पडतो ना तिथून मात्र काटा बदलतोय आणि त्याच्यावरती नियंत्रण मिळवणं फार गरजेचं आहे. डॉट बॉल नक्कीच मिळणार आहे. मात्र पहा इथे व्हाईट बॉल आलाय. पुढचा बॉल पुन्हा एकदा. हो हो यावेळी स्विंग आणि miss. That is the ball replace केला जातो. याच बॉलची पडताळणी केली गेली आहे. पहा, सातत्याने अशा पद्धतीने बॉल हाताळण्याचा प्रयत्न या गोलंदाजाचा राहिला होता. मात्र इथे पहिला एक चांगला बॉल आपण डेडिकेट करताना पाहायला मिळाला, जिथे अटॅक नाही झाला, डॉट बॉल आला. तदनंतर देखील पुन्हा एकदा त्याच लेंथवरती सातत्याने कन्सिस्टंट राहिलाय हा गोलंदाज त्या लेंथवरती आणि तिथे मात्र मिळालाय पुन्हा एकदा एक व्हाईट बॉल. स्कोर कार्डमध्ये भर पडली आहे. स्कोर कार्ड थर्टी फाय, पस्तीस, थर्टी फाय. हो हो यावेळी मात्र पहा थर्टी सिक्स मस्ट असेल, मात्र सदतीसवी धाव देखील घेतली आहे. कमालीचा बॉल पाहायला मिळालाय. इथे गोलंदाजाला लेंथ आणि लाईन कंट्रोल मिळत नाहीये आणि त्याचा मात्र पुरेपूर फायदा घेत असताना कळमगाव जे एम सी सी संघ आपल्याला पाहायला मिळालाय. पुढचा बॉल, हो हो यावेळी बॉलर बॅक ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न होता. बॅटची इनर एज, तदनंतर मात्र पॉइंटमध्ये क्षेत्ररक्षक तो थोडासा शॉट आहे तिथे कनेक्ट केला गेला आणि कलेक्ट करत असताना मात्र स्कोर कार्डमध्ये वर्णी लागली आहे. स्कोर कार्ड जाऊन पोहोचलाय थर सरळ थर्टी एट या आकड्यावरती. म्हणजे थर्टी एट आकड्यावरती कोणताही फलंदाज बाद झाला नाहीये. विशालची गोलंदाजी अजूनही रनवेवरती. याही वेळी पहा, यावेळी मात्र प्रॅक्टिस मॅन बी परफेक्ट. पहा इथे पुन्हा एकदा व्हाईट बॉल आलाय. म्हणजे विश्वास आहे ना हा फार छोटा शब्द आहे, मात्र हा विश्वास तुम्हाला कमवण्यासाठी आयुष्य जातं आणि हा विश्वास ज्यावेळी तुमच्यावरती येतो ना, आत्मविश्वास, self confidence improve your लाईफस्टाईल असं म्हटलं जातं. मात्र याही वेळी पहा ही चुका होत आहेत. पुन्हा एकदा नो बॉल, त्याच्यावरती मिळाली एक धाव. धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या दोनने वधारली आहे आणि फोर्टी वनच्या आकड्यावरती. म्हणजे विशाल यांनी नेहमीच मला वाटतं आजच्या दिवसामधलं सर्वाधिक लांब षटक, जिथे दहा बॉल त्यांनी हाताळलेत, माफ करा दहा बॉलपेक्षा देखील जास्त बॉल हाताळलेत, तेरा बॉल, तेरा बॉल त्यांनी या तेरा बॉल हाताळत असताना मात्र हा फ्री हिटचा बॉल मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. पंचांनी सांगितलंय बराचशी अवधी घेतल्या, चला स्पीडअप घ्या, थोडंसं स्पीडअप घ्या. ओव्हर चेंज करता येत नाहीये, हा देखील एक नियम आहे. तुम्हाला प्रॉपर क्लीन गोलंदाजी करावीच लागेल. एखादा ओव्हरथ्रो नक्कीच मॅचमध्ये तुम्हाला गोलंदाजी बदलू शकतो, माहिती कंप्लीट करावंच लागेल तुम्हाला षटक. गोलंदाजी सुरेख आहे, लाईन आहे, लेंथ आहे, मात्र त्याच्यावरती नियंत्रण नाहीये. ही एक जमेची बाजू राहिली आहे. असं म्हटलं जातं ना की सफलता दूर हो सकती है मगर मिलती जरूर है. ओ यावेळी ऑन साईडला पुन्हा एकदा no ball. What happen on this over? पहा या मॅच मध्ये काय घडतंय. छोटासा खेळाडू पहा, या खेळाडूकडे नजरा वळवल्या गेल्यात. हाच तो खेळ आहे मित्रांनो, छोटासा खेळाडू लढतोय, तो संघर्ष करतोय. असं म्हटलं जातं ना की जीवन में अगर कोई रास्ता सही दिखाने वाला हो ना तो राह आपको आसान हो जाती है. या छोट्याशा मुलाने रास्ता दाखवलाय. आपण ऍक्शन रिप्ले मध्ये जर पाहिलं ना तर त्या छोट्याशा खेळाडूकडे वर्णी लगावली गेली आहे, त्याचं नाव येणं गरजेचं आहे. याही वेळी नो बॉलची सांगता होतीये. पहा लहानसा खेळाडूकडे मी पुन्हा एकदा आमच्या कॅमेरामॅनला विनंती करेन, त्याच्यावरती थोडासा फोकस करा. अनेकांच्या स्टेटसवरती झळकणारा हा छोटासा लहानसा आमचा राजकुमार मैदानाच्या आतमध्ये खेळतोय. कमालीची त्याची एफर्ट्स पाहायला मिळालाय. नक्कीच नाव येऊ द्या. यस, डिक्लेअर झोन मध्ये जाईल. यस, व्हाईट बॉल आलाय. पहा टीव्ही स्क्रीनवरती व्हाईट बॉल आलाय, अतिरिक्त धाव. सातत्याने व्हाईट बॉल आणि नो बॉलची षटक आपल्याला पाहायला मिळाले. फार लांबडं षटक, अठ्ठेचाळीस धावा. याही वेळी पहा आउटसाइड the off stump, पुन्हा एकदा व्हाईट बॉल. आता मात्र या गोलंदाजाकडे प्रश्नचिन्ह उभा राहिलेत, म्हणूनच म्हटलं आता ना चर्चा होईल. सर्वाधिक लांब षटक ज्या गोलंदाजाने आतापर्यंत अठरा बॉल टाकलेत, पहा his make man history, हा खेळाडूचं नाव घेतलं जाईल. त्याने हिस्ट्री क्रिएट केली आहे. काही खेळाडू आहेत ना ते हिस्ट्री बनवतात आणि ह्यानी हिस्ट्री जी बनवली आहे ना ती सर्वाधिक लांब षटक आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये कोणी टाकलं होतं तर शोएब अख्तर यांच्या नावावरती हा विक्रम जरी असला तरी देखील के एस के मध्ये सर्वाधिक लांब षटक कोणी हाताळलं तर पाली गावचा विशाल याच्या नावावर जाईल का? अजूनही किती बॉल शिल्लक आहेत हा पाहण्याचा भाग आहे. दोन बॉल, यावेळी पहा डॉट बॉल आलाय. यस, पंचांनी सांगितले की षटक संपलंय.
धावसंख्येमध्ये आता मात्र भर पडलाय, षटक संपलाय. Forty nine runs on the board, एकोणपन्नास धावा धावफलकावरती नक्कीच लगावताना आपल्याला पाहायला मिळाल्यात. त्या षटकामध्ये जवळजवळ एकोणीस बॉल या गोलंदाजाने हाताळलेत. नवीन गोलंदाज येतील मैदानाच्या आतमध्ये. संतोष अनुभवी गोलंदाज आहेत. संतोष यांच्याकडे नजरा वळवल्या गेल्यात. मला आठवत आहे पाली संघाकडून दिनेश शिंदे नावाचा एक खेळाडू आहे ना, त्याने नेहमीच प्रभावित केलंय. सध्याच्या घडीला ते येत नाहीयेत, मात्र अटॅकिंग क्रिकेट त्यांचं नेहमीच चांगलं राहिलं आहे आणि एक लिजंड आहेत. त्यांचा एक्सपिरियन्स, लॅक ऑफ एक्सपिरियन्स इथे पाहायला मिळाला आहे, तेच पाहायला मिळालं. यावेळी मात्र पहा वेट आणि वॉच, तदनंतर मात्र स्क्वेअर कटचा फटका आलाय तो षटकार, सहा धावा. आता मात्र नाममात्र संधी दिली जाईल, जिथे प्रत्येक बॉल सीमारेषे पार चेतन यांनी ठोकण्याचा निर्णय घेतलाय. अटॅक केलं गेलंय ना, खऱ्या अर्थाने त्या खेळाडूकडे नजरा वळवल्या गेल्यात. यावेळी डॉट आलाय, यावेळी डॉट आलाय. धावसंख्येकडे नजर वळवली तर धावसंख्या फिफ्टी फाय, पंचावन्न धावा. मोठी मुसीबत मैदानाच्या आतमध्ये या गोलंदाजाच्या समोर उभी राहिली आहे. चेतन सारखं नाव मोठं नाव आहे, मात्र त्याला रोखत असताना व्हाईट बॉल हाताळलाय. पुन्हा एकदा दडपणाखाली पाहायला मिळालेत गोलंदाज, अनुभवी गोलंदाज संतोष. नक्कीच असं म्हटलं जातं ना की प्रॅक्टिस मॅन बी परफेक्ट. तुम्हाला प्रॅक्टिस फार महत्त्वाची आहे. इथे कुठेतरी प्रॅक्टिस कमी पडताना पाहायला मिळते पाली संघाची. यावेळी मात्र डॉट बॉल येताना पाहायला मिळालाय का तर नाही, इथे विकेट मिळवलाय. आणि या गोलंदाजाने देखील सांगितलं, ये जो मुसीबत है ना वो मेरे इरादे को बदल नहीं सकते. पहा इरादे चांगले ठेवले आणि मैदानाच्या आतमध्ये यश परिधान केलंय. शेवटच्या गोलंदाजाने मात्र संतोष यांनी मिळवलाय तो विकेट.
टीव्ही स्क्रीनवरती आपण तो छोटासा खेळाडू पाहतोय, रुद्रांश रुदांत मैदानाच्या आतमध्ये. पहा या खेळाडूकडे नजरा, विठ्ठलाच्या मूर्तीसारखा तो उभा आहे आणि मैदानाच्या आतमध्ये त्यांनी सांगितलं की संघर्ष माझा संपलेला नाहीये, येणाऱ्या काळामध्ये पाली संघाला मी नक्कीच रिप्रेझेंट करेन. मात्र यावेळी पहा अडचणीमध्ये असलेला पाली संघ एफर्ट्स कमालीचे त्या ठिकाणी पाहायला मिळाले आहेत. आमशी संघाचा तो खेळाडू त्या ठिकाणी पाहायला मिळाला आणि त्यांनी मात्र कमालीचं क्षेत्ररक्षण देखील दाखवलंय. एफर्ट्स हे तुम्हाला सातत्याने करावे लागतील. तीन षटकांचा खेळ संपलाय. तीन षटकांच्या पाठीमागे धावसंख्या सिक्स्टी वन, म्हणजे उत्तरधारमध्ये तुम्हाला बनवायचे आहेत त्या बासष्ट धावा, याची नोंद घ्या.
धन्यवाद. आपण आता मात्र जाऊया दुसऱ्या इनिंगच्या दरम्यान, जिथे आपल्याला पाहायला मिळेल. आपण पाहिलं ना तर पाली संघाची फलंदाजीसाठी दोन आघाडीला येणारे फलंदाज. मी पाली संघाच्या एका रिप्रेझेंटेटिव्हला विनंती करेन की आपण मुख्य व्यासपीठाच्या दिशेने या, आपल्या खेळाडूंची नावं आमच्यापर्यंत पोहोचवा. आघाडी आलेले विशाल यांच्या नावाचं जर्सी घातलेले हे फ फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल देखील होत आहेत. मात्र बासष्ट नाही तर धावांचा टार्गेट आहे बासष्ट धावांचं टार्गेट मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि आघाडीला आलेले फलंदाज आपण जिथे पाहिलं ना, एका बाजूला राजेश आहे तर दुसऱ्या बाजूला विशाल. ही जोडी राजेश आणि विशाल ही जोडी मैदानाच्या आतमध्ये. गोलंदाजीच्या ट्रॅकवरती आपल्याला कळमगाव जे एम सी सी संघाकडून गोलंदाजी करण्यासाठी कोणता गोलंदाज येतोय हे देखील पाहावं मिळेल. आणि गोलंदाजीसाठी मात्र योगेश हे नाव समोर आलंय. योगेश यांच्या अगेन्स्ट आता मात्र फलंदाजीसाठी विशाल स्ट्राईक एंडवरती आपल्याला पाहायला मिळतील. आता मात्र कश्मकश पाहायला मिळेल. एक डावखुरा हाताचा फलंदाज याच्या अगेन्स्ट काय रणनीती असेल योगेश या गोलंदाजाची पाहावं लागेल. महत्वाचं षटक. चला मॅच ऑन करायची आहे, बराचसा वेळ घेतलाय, थोडंसं स्पीडअप घ्या. निवेदन आहे, ह्या मॅचमध्ये तुम्ही थोडंसं स्पीडअप घ्या आणि स्पीडअप घेत असताना थोडासा वेग वाढवा. या मॅचमध्ये तुम्हाला वेग वाढवावा लागेल, कारण की अनेक मॅचेस अजून आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. आपण पाहिलं ना मागच्या मॅचमध्ये कमालीचा खेळ राहिला होता तो अजित शेलार यांचा, आणि खलनायकाची भूमिका त्यांनी खऱ्या अर्थाने आजच्या दिवसामध्ये फार सुंदर पार पाडली. बॅक टू बॅक तीन मॅचमध्ये मला वाटतं ते प्लेअर ऑफ the match देखील पाहायला मिळाले होते. आपण टी व्ही स्क्रीनवरती पाहतोय ना, विशाल यांच्याकडे नजरा वळवल्या गेल्यात. या फलंदाजाकडे ती ॲबिलिटी आहे नक्कीच मोठे प्रहार करण्याची, आणि कशा पद्धतीने इथून पुढे फलंदाजी करतील हे देखील पाहावं लागेल. गोलंदाजीच्या ट्रॅकवरती आपल्याला गोलंदाज पाहायला मिळाला आहे ज्याचं नाव आहे योगेश. टी व्ही स्क्रीनवरती आपण त्याला पाहतोय. कमालीचा गोलंदाज राहिलाय हा जे एम सी सी कळमगाव या संघाचा आघाडीचा गोलंदाज आपल्या ट्रॅकवरती आलाय. Let's play, here we go. चला स्पीडअप घ्या. पहिला बॉल पहिलाच बॉल थोडासा सबमरीन डिलिव्हरी पाहायला मिळाली, जिथे खोलवर पद्धतीने बॉल आपल्याला पाहायला मिळाला. बाईच्या स्वरूपामध्ये ही धाव अंकित केली जाईल, जी बिहाइंड the wicket आपल्याला पाहायला मिळेल. पहिला बॉल खऱ्या अर्थाने जर पाहिलं ना, वर्चस्व दाखवलंय गोलंदाजाने, आपल्या गोलंदाजीची धार दाखवली आहे, जिथे पहिला बॉल फलंदाजाला बीट केलाय आणि डॉट बॉल खरा होता, मात्र यष्टीरक्षकाकडून चूक झाली. बिहाइंड the wicket, एक रन डिक्लेअर झोनमध्ये. पुढचा बॉल योगेश आपल्या ट्रॅकवरून. हो हो, यावेळी पहा अवे फ्रॉम the body जो रिदम आहे ना फलंदाजाचा, त्याच्या आर्कमध्ये न देण्याचा मानस यावेळी गोलंदाजाने दाखवला आणि तिथे मात्र डॉट बॉल येताना पाहायला मिळाला. म्हणजे डॉट बॉल आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. पुढचा बॉल, ओहो, यावेळी मात्र फुल्लर लेनचा बॉल त्याच्यावरती हुक करण्याचा प्रयत्न राहिलाय, मिस हिट राहिलाय आणि तदनंतर मात्र मिळाली धाव ती एक आणि तदनंतर मात्र बॅकअप देखील येणं गरजेचं होतं. मात्र यावेळी पंचांनी सांगितलं की हा बॉल जो आहे ना तो नो बॉल आहे, म्हणजे फ्री हिटची संधी, म्हणजे अतिरिक्त धाव इथे अंकित केली जाईल, म्हणजे एक अतिरिक्त धाव आणि येणारी पुढची धाव, म्हणजे अशा दोन धावा अंकित केल्या गेल्या. पुढील होणारी मॅच आपण जिथे पाहतोय दोन संघांमध्ये केली जाईल ही मॅच, कळमगाव कळमगावकर विपक्ष झांजवड या दोन्ही संघांनी दखल घ्या. या मॅच च्या दरम्यान आपण लगेचच टॉससाठी या. झांजवड संघ आणि कळमगाव कळमगावकर संघ या दोन्ही संघांना आम्ही विनंती करतोय की आपण टॉससाठी या. योगेश आपल्या ट्रॅकवरून. हो हो, यावेळी पहा बॅकफूटवरती गेले होते, जागा बनवून जागा बनवली होती, मात्र बॅटचा जो रेंज आहे ना, बॅटचा जो फ्लो आहे ना, तो जमिनीच्या लगत आपल्याला पाहायला मिळाला. तिथे डॉट बॉल आलाय. या डॉट बॉलने मात्र समीकरण बदललंय. आपण जिथे पाहतोय ना धावफलकावरती धावसंख्या आपल्याला फक्त पाहायला मिळाली फक्त आणि फक्त तीन, आणि आपण पाहिलं ना तर एकोणसाठ धावा अजूनही विजयासाठी गरज आहे. प्रयत्न करावे लागतील, प्रयत्नार्थी परमेश्वर असं म्हटलं जातं. यावेळी पहा डाऊन the ground खेळलेला हा फटका गणेश येथील लॉंगॉनवरून थोडेसे चपळ आहेत गणेश, फील्ड करतील. मात्र पहा मैदानाच्या आतमध्ये बॉल पर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना लागला वेळ आणि त्याच दरम्यान मात्र फलंदाजांना मिळाली संधी, त्यांनी कुठल्या दोन धावा, या दोन धावेने मात्र समीकरण बदललंय. समीकरणामध्ये बदल, धावसंख्या जाऊन पोहोचली आहे सरळ पाच रनांवरती. Five runs on the board, पाच धावा धाव फलकावरती. पहा इथे संधी आहे, स्ट्राईक एंड वरती मात्र आता येतील राजेश. पुढचा बॉल, हो याही वेळी पहा टॅप करण्याचा प्रयत्न आहे, बॅकफूटवरती जाऊन खेळण्याचा जो मानस राहिलाय ना तो कुठेतरी गफलत करून जातोय आणि सातत्याने मैदानाच्या आतमध्ये एक धाव मिळाली आहे आणि एका धावेने धावसंख्येमध्ये भर पडलाय. धावसंख्या सहाच्या घरामध्ये बासष्टचा पाठलाग करायचा आहे, अजूनही छप्पन्नची गरज आहे.
हे कॅल्क्युलेशन राहिलंय. येणारे बॉल याच्याबद्दल देखील चर्चा होईल. यावेळी मात्र डाव्या यष्टीच्या बाहेरून जाणारा बॉल पाहायला मिळालाय. पंच आमच्याकडे वळाले, त्यांनी सांगितले की हा अतिरिक्त बॉल आहे, एक्स्ट्रा रन इथे ऍड केली जाईल, धावसंख्येमध्ये भर. बॉल मात्र तुम्हाला परत टाकावा लागेल. व्हाईट बॉल आलाय नक्कीच. या व्हाईट बॉल नंतर मात्र धावसंख्येमध्ये भर पडली आहे. सात धावा धावफलकावरती, अजूनही पंचावन्नची गरज आहे मैदानाच्या आतमध्ये. स्ट्राईक एंड वरती विशाल. हो, यावेळी पहा बॅकफूटवरती गेले, कट फटका खेळलाय, जागा बनवली आहे. तदनंतर मात्र एक कंप्लीट झाली आहे. एका षटकाच्या दरम्यान आपण जर पाहिलं ना तर धावफलकावरती धावसंख्या फक्त आणि फक्त लगावली गेली आहे ती आठ. आता मात्र पहा इथे फलंदाजाची आणि गोलंदाजाची पडेल एकामेकासोबत गाठ, गाठ पडली आहे. कोण कोणाची लावेल वाट, इथे कोण कोणाचा करेल ललललाट हे पाहावं लागेल. मैदानाच्या आतमध्ये एका बाजूला संघ आहे जे एम सी सी कळमगाव, तर दुसऱ्या बाजूला संघ आहे पाली. या दोन संघांमध्ये वैश्विक युद्ध. शेवटचा कॉल आहे, आम्ही या ठिकाणी आमंत्रित करतोय झांजवड संघ, आपल्याला हा कॉल आहे आणि त्याचबरोबर कळमगाव कळमगावकर या दोन्ही संघाच्या संघनायकांना आम्ही निवेदन करू की हा फायनल कॉल आहे. टीव्ही स्क्रीनवरती आपण चेतनला पाहतोय, चेतन कृष्णा उफाळे हे नाव टीव्ही स्क्रीनवरती पाहायला मिळालं. जो dangerous batsman on J M C C कळमगावचा हा पठ्ठ्या पाहायला मिळालाय. बाहुबहा आणि एखाद्या डेंजरस बाहुबली सारखा टीव्ही स्क्रीनवरती पाहायला मिळालाय. ट्वेंटी टू यार्ड यांचं कौतुक करेन. यावेळी मात्र मिस टाइम आहे, क्षेत्ररक्षक अंडरनीथ हेड खारी करेल का कॅच, मिस केला आणि तदनंतर मात्र एकच धाव अंकित केली जाईल. या एका धावेने धाव फलकामध्ये भर पडली आहे. धाव संख्या नऊच्या घरामध्ये, अजूनही डबल डिजिट मध्ये जाण्याचा प्रवास लांबणीवरती आहे. सात बॉलचा खेळ संपलेला आहे. आठवा बॉल, गोलंदाज निघालाय पुन्हा एकदा गोलंदाजीच्या ट्रॅकवरून. नाव आहे संदीप. संदीप गोलंदाजीच्या ट्रॅकवरती, संदीप शिंदे. हो हो, यावेळी पहा पंचांकडे नजरा वळवल्यात. मैदानाच्या आतमध्ये घडलंय काय इथे? इथे पहा, इथे गोलंदाजाला थ्रो गोलंदाज म्हणून पाहिलं गेलंय, दंडित केलं जाईल. नाव आहे संदीप शिंदे, यांना मात्र दंडात्मक कारवाई त्यांच्यावरती केली आहे. पहा, कानून कायदा जर मोडला ना तर आपण पाहिलं ना तर आपल्यावरती दंडात्मक कारवाई होते आणि कानून कायदा या गोलंदाजाने गोलंदाजी टाकण्याचा मोडला आणि त्याच्यावरती मात्र केली गेली ती दंडात्मक कारवाई. आणि या कारवाई अखेरीस आपण जर पाहिलं ना तर धाव संख्येमध्ये भर पडेल. पेनल्टीच्या धाव संख्या आपल्याला पाहायला मिळतील.
म्हणजे एकूण पॅनल्टीच्या तीन आणि नोची एक अशा चार धावा अंकित होतील. या चार धावेने स्कोर कार्ड वधारलाय. स्कोर कार्ड जाऊन पोहोचलाय तो तेरा. येणारा बॉल असेल तो फ्री हिट. गोलंदाजीच्या ट्रॅक वरती नवीन गोलंदाज, त्याचं नाव आमच्यापर्यंत येईल मयूर. चला मयूर यांच्याकडे नजरा वळवल्या गेल्यात. मयूर मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजीच्या ट्रॅक वरती रिप्लेसमेंट आहेत. पहा, हो हो, यावेळी पहा बॅकफूट वरती जाऊन खेळण्याचा प्रयत्न. मोह आहे ना तो कवच आणि कवचच्या डोक्यावरून खेळण्याचा प्रयत्न राहिलाय, मात्र रेंज लांब आहे गोलंदाजाची, फलंदाजाचा रेंज पोहोचत नाही आणि दरम्यान डॉट बॉल आलाय. पुढचा बॉल राऊंड विकेटने. ओहो हो, यावेळी आडव्या बॅटने चेतन आहे त्यांचा सेफ लँडिंग केलं जाईल या बॉलचं आणि ब्रेक थ्रू मिळवला जाईल. पहिला break through, back to the pavilion Rajesh. चला थोडीशी घाई घाई करूया. फलंदाजाला निवेदन आहे, थोडंसं स्पीडअप घ्या. बराचसा अवधी राहिलेला आहे या मॅचमध्ये, मॅच कंप्लीट करायची आहे आपल्याला. गोलंदाज आपल्या ट्रॅकवरून निघतील. मयूर, हो हो, याही वेळी पहा मिस टाइम आहे. एखादा गोलंदाज रिप्लेसमेंट वरती येत असताना अशा पद्धतीने जर गोलंदाजी करत असेल ना तर गणेश मोरे यांच्याकडे नजरा वळवल्या जातील. पहा गणेश अशा पद्धतीचे गोलंदाज, छुपे गोलंदाज, छुपा रुस्तम असं म्हणावं लागेल. खलाशी आहे, मैदानाच्या आतमध्ये असे गोलंदाज येतात आणि गोलंदाजीचा हातखंडा असा काही दाखवतात ना की येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यावरती विश्वास दाखवला जाईल. मयूर गोलंदाजीच्या ट्रॅकवरती क्लीन गोलंदाजी राहिली ना तर नेहमीच ऍडव्हान्टेज असतं टीमसाठी आणि तीच क्लीन गोलंदाजी पाहायला मिळाली आहे. यावेळी मिस टाइम आहे आणि गणेश अंडरनीथेड येईल. पहा गणेशचं नाव घेतलं आणि खऱ्या अर्थाने गणेश आपल्याला ऑन स्क्रीनवरती देखील पाहायला मिळाले. ही ओळख आहे गणेश मोरे, एक चांगला क्षेत्ररक्षक देखील आहे आणि आपण पाहतोय धावफलकीमध्ये बदल पडलाय. धावसंख्या पंधरा या आकड्यावरती थांबवली आहे. या षटकातील काही चेंडू शिल्लक आहेत, विजय मात्र येतील फलंदाजीसाठी.
जाऊया मैदानाच्या आतमध्ये. मयूर गोलंदाजीच्या ट्रॅकवरती. यावेळी मात्र विजय आले. मिस टाइम आहे. अंडरनिटेड येईल का क्षेत्ररक्षक? What catch, fabulous catch, outstanding catch, look at the face. गोलंदाजीच्या ट्रॅकवरती आपल्याला गोलंदाज पाहायला मिळाला. तदनंतर क्षेत्ररक्षक बिहाइंड पवेलियन एंडच्या दिशेने जात असताना बॅक ऑफ हँड कॅच घेणं तेवढंसं सोपं नसतं. आपल्याला टीव्ही स्क्रीनवरती हा खेळाडू पाहायला मिळालाय, ज्याचं नाव आमच्या समोर येणं फार गरजेचं आहे. दिनेश कम्मालीचा झेल घेतला. पहा, त्या टीव्ही स्क्रीनवरती या पठ्ठ्याला पाहताय ना, त्याचा ऍक्शन रिप्ले देखील पाहायला मिळेल. मयूर यांचा हा बॉल विजयसाठी मिसटाईम होता. तदनंतर मात्र विथ the अँगलने ज्या पद्धतीने हा खेळला आणि तदनंतर मात्र पहा दिशेच्या विरुद्ध दिशेने जाताना या कॅरी केला झेल आणि संपला विजय यांचा खेळ. फिनिश. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये येतील संतोष. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. शेवटचं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजीच्या ट्रॅकवरती आपल्याला पाहायला मिळाले ते दिनेश. दिनेश गोलंदाजीच्या रनवेवरती. डावखुऱ्या हाताच्या फलंदाजासाठी थोडासा उसळी घेणारा हा बॉल आपल्याला पाहायला मिळाला, जिथे आपण जर पाहिलं ना तर डॉट बॉल आलाय. डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळालाय. फार कमालीचं खेळ आपल्याला पाहायला मिळाला. सर्वाधिक लांब षटक या मॅचसाठी मात्र बराचसा वेळ लागला. सेकंड इनिंगमध्ये देखील काही गोलंदाजांनी चुका केल्या, मात्र त्याच्यावरती विजय मिळवत असताना आता मात्र दिनेश यांनी सातत्य राखलंय. सातत्याने दोन डॉट बॉल आले आहेत. दिनेश गोलंदाजीच्या ट्रॅकवरती. जे एम सी सी कळमगाव संघाचा हा सितारा, ज्याने मात्र एक सुंदर कॅच देखील पकडला होता आणि तदनंतर मात्र कम्मालीचा यॉर्कर देखील हाताळला आहे. म्हणजे याच्याकडे व्हेरिएशन आहे. या अगोदरचे दोन जर बॉल पाहिले ना तर थोडंसं आपण जर पाहिलं ना तर थोडेसे बाउन्स घेणारे बॉल पाहायला मिळाले, जिथे बॉलचा स्मेल या फलंदाजांना चखवला आणि तदनंतर मात्र या बॉलच्या पाठीमागे यॉर्कर, म्हणजे कमालीचा हातखंडा राहिलाय यावेळी ओव्हर the विकेटने. खोलवर पद्धतीचा बॉल, त्याच्यावरती प्रहार, चेंडू सरळ सीमारेषे पार. आलाय तो षटकार फलंदाज संतोष यांच्या बॅटमधून. धावसंख्येमध्ये भर पडली आहे, धावसंख्या सहाने वाढली आहे, जाऊन पोहोचली ती तेवीस. तीन षटकांचा खेळ इथे संपलाय. विजयावरती मात्र शिक्का ठोकला तो संघ जे एम सी सी कळमगाव या संघाने मात्र विजय मिळवलाय. पाली संघाचा आज या ठिकाणी पराभव झालाय. पराभव जरी झाला असला तरी येणाऱ्या वाटचालीसाठी देऊया तुम्हाला शुभेच्छा आणि विजया संघाचं करूया कौतुक. या मॅचचा प्लेअर ऑफ the match आमच्या समोर येईल, नाव आहे चेतन कृष्णा उफाळे. हे ठरतील या मॅचचे प्लेअर ऑफ the match. या चेतन, मोस्ट welcome. तुम्हाला दिलं जाईल या ठिकाणी मॅन ऑफ the मॅचचा बहुमान. आणि या पुढील होणाऱ्या मॅचसाठी आपण आवाजामध्ये करूया बदल आणि येथील आमचे निलेशजी मर्डेकर यांच्या वाणीमधून ऐकूया पुढील मॅचची.